तर हाय सगळ्यांना.
नमस्कार, या जेवण कराय सगळ्यांनी.
हम्म, तर जेवण करायला आज काय बेत आहे माहिती का आमच्यात? आमच्यात आहे बेत वरण भात.
डाळ भात.
आमच्या अनुष्काला म्हणजे माझ्या पिल्लूला आणि चिवला, ह्या दोन्ही पिल्लांना खूप आवडतं आहे ना पिल्लू? काय आवडतं का पिल्लूला?
तू काय आवडतं तुला?
भात वरण.
हां, आमच्या चिवला काय पण आवडतं आणि अनुष्काला पण मस्तपैकी आवडतं, पण अनुष्काला आमच्या जास्त करून चिकन खाऊ वाटले. पण थांब म्हणलं, एवढी पंढरपूरला वारी जाऊ दे, मग तुला नेतो.
नाव तरी घ्यावं का अनुष्का?
नाही घेत.
खायचंय तिला लय आवडतं. बरं आवड आवडतं का नाही?
आवडतं.
लय आवडतं मला.
मटण खात नाही तिला, चिकनच लागत.
चिकनच लागतं, ती काय मटण खात नाही.
मी मटण नाही खात.
हां, ती प- चिवी पण नाही खात मटण. तर
तिला कळतं का मटन आणि चिकन काय?
मटण खाल्ल्याला चांगलं असतात.
बरं ठीक आहे, ती नाही खात. हां हां, मछली जल की
मछली खाती.
खाती.
मछली जल की
राणी हे.
राणी
हां ठीक आहे. तर आमच्यात आज काय केलंय अश्विनीने मस्तपैकी छान असं, आमच्यात सुगरण आहे एक, आणि त्या सुगरणनी ओ my God
कसं डवाळते या.
<laughs> अनुष्काच्या नाकात गेलं.
काय?
नाही, ते उडलं पण.
हां तर ठीक आहे, मस्तपैकी अश्विनीने वरण केलंय आणि इकडे छान असा भात केलाय.
असं कर ना.
त्याच्यानंतर सकाळची भेंडी पण आहे, चपात्या पण आहे आणि मस्तपैकी मी भेंडी आणि चपाती खातोय. त्याच्यानंतर वरण भात खाणार आणि छान असं आम्ही कसं असं
मग कसं झालं, चिवडा
असं मस्तपैकी छान गोळ्या मिळ्याने जेवण करतो, मस्तपैकी छान वाटतं असं. सगळी सगळं मला मला यायला थोडा उशीर झाला, पण माझ्यासाठी ही सगळीजण जेवण करायची थांबली.
थांबली होती.
पण असू द्या मस्तपैकी. आणि मग अशी काय झालं, ह्यांनी चिवडा करून खाला, बेळ करून खाली. आज मी नव्हतो तर माझे <laughs>
दोन दोन ताट खाल्ले असले माहितीये का अनुष्का, मी आणि चिव.
माझी मी नव्हतो आज, तर ह्यांनी आज माझ्या वाटणीचं दोन ताटं भरून खाली मस्तपैकी छान अशी.
महिना अखेर होता की पार्टी चालतो घरी.
एकदा शा एकदा ती खायला बसलं ना किती खावं तीच कळत नाही.
हा म्हणजे
मी तर दोन ताट खाल्लं, मग शेवटचं ताट मम्मीलाच आणायला लावलं.
हा
पुरी चिरतेत, कांदा टाकतात, टोमॅटो की आणतात, तुमची सवय लागून गेली आहे.
ती काय विषय होता, टमाटर
आणि आपल्या शेजारी कोण खाया बसल्या तोंड राहतं का आपलं?
म्हणजे विषय काय आहे, टमाटर कांदा म्हणजे असं सगळं टाकल्यामुळे कशी अशी वरपू वरपू खाते वर
काय
वरण भात. हम्म? कसं अनुष्का? काय नाही, असंच मस्करी करत व्हिडिओ काढतो छानपैकी, मला असं भारी वाटतं. मस्तपैकी जेवण करतोय. अश्विनीच्या हातचं म्हणजे बकुळाच्या हातचं जेवण एकदम भारी असतं आहे ना अश्विनी? कसं असतं? छान छान असतं.
असं नसतं.
हम्म, नसतं लय ते लय अश्विनी कपटी हवं, तिच्या हातचं जेवण चांगलं नसतं, काय चांगलं नसतं, काय बनवत नाही काय नाही, पण मी आपलं म्हणायचं म्हणून तारीफ करतो मित्रांनो, दुसरं काय नाही.
हा, नाही तर ती पण नाही मिळायचं.
ती पण नाही मिळायचं म्हणून मी तारीफ करतो.
तर ठीक आहे, असू द्या, चेष्टा मस्करी बास झाली.
हम्म.
कसं असतं, चेष्टावारी बोलतोय बरं का मी, नाही खरोखर करते छान बरं का.
खरं सांगते, आज चार वाजेपर्यंत कुरिअर पॅक केले.
हां, आणि चार वाजता मी कुरिअर टाकायला गेलो, कुरिअर वगैरे टाकून आलो. मला थोडा उशीर झाला, मित्रांची गाडी घ्यायला गेलो, थोडं मटेरियल टाकायचं होतं टाकलं. आणि आपलं मोर मोरचं ब बिझनेसचं थोडं हे करायचं होतं, थोडं यादी काढायची होती टक्चरची, ह्याची किती पैसे येत आहेत, किती खर्च जातोय, काय जातोय, सगळं काढलं यादी.
पहिला पाया खणलेला सगळा चेंज झालाय आता.
आता पहिले जे टक्चर होतं का नाही, मी सगळं चेंज केलं मित्रांनो. तुम्हाला उद्याच्या व्हिडिओमध्ये व्यवस्थित सविस्तर स्पष्टीकरणासहित सांगेन. काय <clears throat> लय खर्चात पडायचं नाही आता मला. विषय काय होतोय, मी डबल मजली करायचं म्हणतो, हे करायचं म्हणतो, ते करायचं म्हणतो, पण माझ्या जीवाला त्रास आहे हे मला माहिती आहे.
बिझनेस
मला त्याच्यासाठी लगेच सात लाख रुपये लागणार होते. मी टोटल सगळा खर्च काढला सात लाख रुपये. सात लाख रुपये कमवायचे एवढे पण सोपं नाही वाटतं एवढं. त्याला दोन तीन वर्ष जाणार होते. तीन वर्ष बिझनेस थांबवणं किंवा तिथं न काम करणं हे एकदम चुकीचं आहे. म्हणून अश्विनी काय म्हणले, तात्पुरतं तुम्ही लगेचच्या लगेच जसा निवारा करता येईल तसं करा, जास्त काय खर्चामध्ये तुम्ही काय पडू नका. म्हणून खरोखर सांगतो, माझे सात लाख रुपये घालवायचे ऐपत नव्हते. आता झालेत लोनचे पैसे थोडेफार झालेत, दोन चार लाख रुपये झालेत, दोन तीन लाख रुपये झालेत. चार चार लाखामध्ये थोडंफार माझ्यावर कर्ज होतं आहे ना अश्विनी, थोडंफार आमच्यावर कर्ज होतं. सगळ्या गोष्टी आपण सांगू शकत नाही घरातल्या. थोडंफार कर्ज असतं, पण तरी माणूस वरून वरून खुश असतो. पण माझं कर्ज थोडंफार नील झालं आहे, थोडंफार आहे माझ्यावरती. म्हणून मी काय केलं, एक निर्णय घेतला की फाटेशन आपलं बिझनेसचं येडवाकडं का होईना, पण एखादं छोटंसं शेड मारून टाकू, एक लाख दीड लाखापर्यंत शेड करू, आहे ना अश्विनी.
छान नाही, म्हणजे स्वच्छ करायचं, अ- असं किड्या मुंग असं काय आता आलं नाही पाहिजे.
<clears throat> म्हणजे एवढं पण येडवाकडं
आपलं आपण तिथं करणार आहे बिझनेस.
म्हणजे मी जे करणार होतो ना त्याला खूप वेळ लागणार होता, टायमिंग लागणार होता.
तुम्ही लय असं ऍक्टिव्ह करायला चालला.
मी एकदम प्रोफेशनल, एकदम प्रोफेशनल म्हणजे माझं कसं म्हणणं असतं, जशी कंपनी असते तसे माझी पण स्वतःची कंपनी असावी. म्हणजे डबल मजलीचं नाही, म्हणजे डबल मजलीचं तसं नव्हतं माझं काय.
ह्यांचं असं डबल मजलीचं चाललं होतं. हम्म.
कंपनी कशी असते एखादी इंडस्ट्रीज एरिया म्हणजे कंपनी कशी असते, ज्यावेळेस आपण धंदा करतो त्यावेळेस ते जे उंची किती घेतली पाहिजे, हाईट जास्त लागते, स्ट्रक्चर एकदम मजबूत लागतं. महत्त्वाचे म्हणजे भिंत असते, आठ नऊ फुटापर्यंत भिंत असते. आठ नऊ फुटापर्यंत भिंत असल्यानंतर त्याच्यावरती कडेने साईडने आठ नऊ फुटापर्यंत पुन्हा पत्रा असतो, वरती एकदम हेवी टेक्चर असतं. मग त्या टेक्चरला कमीत कमी सात आठ लाख रुपये खर्च येतो. असं माझं प्लॅनिंग होतं. म्हणजे करताना कसं एकदम प्रोफेशनल जिथली तिथं छानपैकी करायचं होतं. पण अश्विनीचं काय म्हणणं आलं, नको आपल्याच्याने एवढं होणार नाही, त्याला तुम्ही पुन्हा घराला जसं दोन वर्ष लावली तसं त्या टेक्चरला दोन वर्ष लावचाल, त्याच्यापेक्षा तुम्ही काय करा, थोडं नमतं घ्या, थोडं म्हणजे थोडं खालीपणा घ्या, म्हणजे थोडं कसं लय प्रोफेशनल प्रोफेशनल करण्याच्या नादात तुमचं म्हणजे पूर्ण हे होऊन जाईल. त्याच्यामुळे ठीक आहे म्हणलं. शेवटी अश्विनीला म्हणलं ठीक आहे तुझ्या म्हणण्यानुसार मी करतो. थोडं मूड गेला माझा, कसं माझे एखादं स्वप्न असतं. ठीक आहे, अश्विनी म्हणले तुमच्या घराचं स्वप्न पूर्ण झालंय, घराचं तर झालंय ना, मग बिझनेसचं काय एवढं असतं, थोडंफार येडवकडं झालं म्हणून मला काही प्रॉब्लेम नाही. दुबाकी पत्रा उतरावा आणि
एडवाकड्याचा विषय नाही, निवारा झाला बास.
हा हिचं काय म्हणणं आहे, निवारा झाला भाग, म्हणजे हिचं काय म्हणणं आहे, गुरांना ह्यांना दुपाकी पत्रा असतो तसा उतरावा आणि छोटंसं शेड करून टाका.
जिथल्या तिथं टाक. कड कडनी भिंती भिंती.
पण मला काय वाटतं, खरं सांगू का, मला काय वाटतं मनापासून, म्हणजे मी एक फॅब्रिकेशनवाला आहे, मी एक वेल्डिंगवाला आहे, आणि एखाद्या वेल्डिंगवाल्याचं म्हणणं काय असतं, एकदम प्रोफेशनल जिथली तिथं व्हावं, एकदम व्यवस्थित व्हावं. मी दुसऱ्याची कामं एवढी छान छान करतो, मोठं मोठं हेवी टेक्चर करतो, आणि मग स्वतःचंच का असं करायचं, म्हणजे मनाला वाटतं की चांगलं व्हावं. मग तिथं असं खच्चीकरण होतं माझं. पण जाऊ द्या, बायकोसाठी बायकोचं काय म्हणणं आहे, फाटदिशीनं करून टाका. आता म्हणता म्हणता सहा महिने जातील आणि आंब्याचा सीजन येईल आणि आपल्या लोणचं करायला लागेल आणि आपल्याला ठेवायला जागा नाही. मग तुम्ही जर चांगलं करायला गेला तर आपलं लोणचं पुन्हा बाहेर राहील, ह्या घरात राहील, कुठं राहील, इकडं तिकडं सांधेला वगैरे राहील, जिथली तिथंच.
<laughs> नाही, अख्खी वरची रूम लॉन्चाला आहे की.
पण पुन्हा तुला तसं वाटतंय तसं म्हणून म्हणली तशी, पण हा ठीक आहे, मग ठीक आहे, मी पण कॉम्प्रोमाइज केलं माझ्या बिझनेसमध्ये.
पण जास्त असं राडा होतो जास्त असं.
पण जे टेक्चर होतं ना, माझं जे स्वप्न होतं ना, ते घडीभर मी मग बाजूला ठेवलं. ठीक आहे म्हणलं, चार पाच सहा सात वर्ष आपण हा या टेक्चरमध्ये करू, आणि ज्यावेळेस माझ्यापाशी माझी ऐपत होईल, माझ्यापाशी चांगला पैसा येईल, त्या दिवशी मी पुन्हा टेक्चर ते पुन्हा नव्याने उभारेन. आता त्या टेक्चरला खरोखर सांगतो, माझी मजुरी सोडून चार लाख रुपये खर्च येत होता, जे बिझनेससाठी खर्च करायचं होतं. पण आता जे स्ट्रक्चर आहे ना, ते अवघ्या दोन लाख रुपयातच मी तयार करेन. आहे ना अश्विनी, ते स्ट्रक्चर अवघ्या दोन लाख रुपयामध्ये तयार करेन आणि ते पैसे पण बाजूला आहेत, माझ्यापाशी तयार आहेत. त्याच्यामुळं एकदम व्यवस्थित म्हणून मस्तपैकी आम्ही करून टाकू. आणि उद्यापासूनच आपल्या नवीन बिझनेसच्या म्हणजे जे टेक्चर करणार आहे त्याचा उद्यापासून शुभारंभ करू, चांगला नारळ वगैरे फोडून उद्घाटन करू. आहे ना अश्विनी, सांगतो मी, असं नाही की काही की डायरेक्ट चालू करायचं. उद्यापासून तुम्हाला छान छान आपल्या नवीन बिझनेसचे, बांधकामाचे, पोल उभा केलेलेचे, आमचे गौंडी मामा म्हणजे गावडे मिस्त्री आलेले, एकदम छानपैकी व्हिडिओ येतील, एकदम मस्तपैकी. आणि तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादानं लवकरात लवकर माझं बिझनेसचं स्वप्न पूर्ण व्हावं हीच ईश्वरचरणी प्रार्थना करतो. आणि बाय सगळ्यांना.